खरीप हंगामास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना सुरुवातीलाच कर्जाची आवश्यकता असते. बँकांनी पीक कर्ज वाटपाचे प्रमाण वाढवावे असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी बँकांना दिले. महसूल भवन येथे जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली बँकर समितीची बैठक घेण्यात आली. त्यावेळी त्यांना या सूचना केल्यात. बैठकीला भारतीय रिझर्व्ह बँकेचे मॅनेजर सर्वज्ञ सिंग, जिल्हा अग्रणी बँक प्रबंधक अमर गजभिये, नाबार्डचे जिल्हा विकास अधिकारी दीपक पेंदाम, बँक ऑफ इंडियाचे रिजनल मॅनेजर कौस्तुभ चक्रवर्ती, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक वैशाली रसाळ, आत्माचे प्रकल्प संचालक संतोष डाबरे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त विजय रहाटे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी क्रांती काटोले यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी बँकनिहाय कर्ज वाटपाचा आढावा घेतला. जिल्ह्याला यावर्षी दोन हजार दोनशे वीस कोटी रुपयांच्या पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट आहे. आतापर्यंत एक लाख सोळा हजार शेतकऱ्यांना एक हजार दोनशे पस्तीस कोटी रुपयांच्या कर्जाचे वाटप सुद्धा करण्यात आले. ज्या बँकांनी चांगले कर्ज वाटप केले त्यांचे जिल्हाधिकाऱ्यांनी कौतुक केले. ज्या बँकांनी वाटप कमी आहे अशा बँकांना तातडीने वाटपाची गती वाढविण्याच्या सूचना केल्या. पीक कर्जाचे अर्ज तातडीने निकाली काढण्याचे निर्देश देखील यावेळी दिले. बँकांना कृषी क्षेत्रासह इतर क्षेत्रासाठी देखील कर्ज वाटपाचे उद्दिष्ट देण्यात येते. अशा विविध कर्ज वाटपाचा मागील वर्षाचा आढावा जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला व यावर्षी उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या सूचना केल्या. पीक कर्जासह शेतकऱ्यांना शेती उपयोगी कामांसाठी मुदती कर्ज दिले जाते. याशिवाय विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी शैक्षणिक कर्ज तर बांधकामासाठी गृहकर्ज, विविध शासकीय योजनेअंतर्गत उद्योग, व्यवसाय, रोजगार, स्वयंरोजगार उभारणीकरिता कर्ज दिले जाते. या सर्व कर्ज वाटपाचा देखील त्यांनी बँक.